नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण माघ महिन्यातील कृष्ण पक्षात येणारी षटतिला एकादशी, या एकादशी व्रताची पद्धत काय आहे, या व्रताचे महत्त्व काय आहे, या एकादशीशी संबंधित असणाऱ्या 6 शुभ गोष्टी तसेच या एकादशीची पौराणिक व्रतकथा आज आपण जाणून घेणार आहोत. हिंदू दिनदर्शिकेनुसार सध्या माघ महिन्याचा कृष्ण पक्ष चालू आहे. या महिन्यातील एकादशीला षटतिला एकादशी म्हणून ओळखले जाते. यावेळी षटतिला एकादशीचे व्रत प्रत्येक एकादशीप्रमाणे षटतिला एकादशीलाही भगवान विष्णूची पूजा करून त्यांना तीळ अर्पण केले जातात. या दिवशी पाण्यात तीळ टाकून स्नान करून तीळदान करण्याचेही विशेष महत्त्व आहे. सर्व एकादशी व्रत हे श्रेष्ठ व्रतांपैकी एक मानले जात असले तरी प्रत्येक एकादशीचे वेगळे महत्त्व शास्त्रात सांगितले आहे. षटतिला एकादशीच्या व्रताने घरात सुख शांती नांदतेच. जो व्रत करतो त्याला जीवनातील सर्व सुखे प्राप्त होतात अशी मान्यता आहे. आता आपण पाहूया या षटतिला एकादशीच्या व्रताची पद्धत. एकादशीच्या एक दिवस आधी म्हणजेच दशमीच्या संध्याकाळी सूर्यास्तापूर्वी साधे भोजन करावे. त्यानंतर काहीही खाऊ नका. व्रताच्या दिवशी सकाळी लवकर उठून पाण्यात तीळ टाकून स्नान करावे. स्नान करताना श्री विष्णूचे नामस्मरण करा. यानंतर पूजास्थान स्वच्छ करून दिवा लावावा. देवासमोर एकादशीचे व्रत करावे. त्यानंतर त्यांना चंदन, फुले, अक्षत, रोळी, धूप, नैवेद्य, तुळशी, पंचामृत इत्यादी अर्पण करा. षटतिला एकादशी व्रताची कथा वाचा. त्यानंतर आरती करावी. तिळापासून बनवलेल्या वस्तू देवाला अर्पण करा. शक्य असल्यास उपवास करून उपवास ठेवा. जर राहणे शक्य नसेल तर आपण एका वेळी फळे घेऊ शकता. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. पूजेत विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करा. दिवसभर भगवान विष्णूचे ध्यान करा. संध्याकाळीही विष्णूची पूजा करावी. दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशी तिथीला भगवान विष्णूची पूजा करा आणि पूजेनंतर गरजू लोकांना अन्नदान करा आणि नंतर स्वतः भोजन करा. अशा प्रकारे एकादशी व्रत पूर्ण होते. आता आपण जाणून घेऊया एकादशीला तिळाशी संबंधित 6 शुभ गोष्टी कोणत्या करायच्या. 1. आंघोळीमध्ये तिळाचा वापर. आंघोळीमध्ये आपण तिळाचा वापर केला असेल तर एकादशीचे फायदे खूप मिळतात. 2. आंघोळ करताना तिळाचे उटणे लावणे. 3. तीळ घालून हवन करणे. 4. अन्नात तिळाचा वापर करणे. 5. तिळाचे दान. आपण हे तीळ दानही देऊ शकतो. आणि 6. तिळासह तर्पण करावे. आता आपण जाणून घेऊया षटतिला एकादशीची पौराणिक व्रतकथा.
एकदा नारदाने प्रभू विष्णूंना षटतिला एकादशी कथा संबंधित प्रश्न विचारला. तेव्हा प्रभूंनी षटतिला एकादशी महात्म्य सांगितले. भगवंतांनी नारदांना म्हटले की हे नारद, मी आपल्याला सत्य घटना सांगत आहे, लक्ष देऊन ऐकावे. प्राचीन काळात मृत्यूलोकात एक ब्राह्मणी राहत होती. ती नेहमी व्रत करत असे. एकेकाळी ती एक महिन्यापर्यंत व्रत करत असे, ज्याने तिचं शरीर अत्यंत कमकुवत झाले. ती अत्यंत हुशार असूनही तिने देवता किंवा ब्राह्मणांसाठी कधीही अन्न किंवा पैसे दान केले नव्हते. यामुळे मी विचार केला की या ब्राह्मणीने व्रत करून आपलं शरीर शुद्ध केलं आहे, तर आता तिला विष्णुलोकात जागा तर मिळेल. परंतु हिने कधी अन्नदान न केल्यामुळे ही तृप्त होणे अवघड आहे. प्रभू म्हणाले की असा विचार करून मी भिकाऱ्याच्या वेशात मृत्यूलोकात त्या ब्राह्मणीजवळ गेलो आणि भिक्षा मागितली. तेव्हा ब्राह्मणी म्हणाली, महाराज, आपण का आले आहात? मी म्हटले की मला भिक्षा पाहिजे. यावर तिने मातीचा गोळा माझ्या भिक्षापात्रात टाकला. मी स्वर्गलोकात परतून आलो. काही काळानंतर ती ब्राह्मणी शरीर त्याग करून स्वर्ग आली. तेव्हा ब्राह्मणीला माती दान केल्यामुळे स्वर्ग सुंदर महाल मिळाले. परंतु आपल्या घरात धान्य नसल्याचे बघून ती घाबरली आणि माझ्याकडे येऊन म्हणाली, मी अनेक व्रत पूजा केले तरी माझ्या घरात धान्य नाही. यामागील कारण काय आहे तरी काय? यावर मी तिला म्हटले की आधी तू आपल्या घरी जा. देवस्त्रिया येतील तुला बघायला. आधी त्यांच्याकडून षटतिला एकादशीचे पुण्य आणि विधी जाणून घे, मग दार उघड. माझे वचन ऐकून ती तेथून निघून गेली. जेव्हा देवस्त्रिया आल्या आणि दार उघडण्याचा आग्रह करू लागल्या तेव्हा ब्राह्मणी म्हणाला, आपण मला बघायला आले आहात तर आधी मला षटतिला एकादशीचे महात्म्य सांगा. त्यापैकी एक देवस्त्रीने तिला षटतिला एकादशीचे महात्म्य सांगितले. तेव्हा तिने दार उघडले. देवगणांनी तिला बघितले की ती गंधर्वी किंवा आसुरी नसून मानुषी आहे. त्या ब्राह्मणाने सांगितल्याप्रमाणे षटतिला एकादशी व्रत केले आणि त्या प्रभावाने ती सुंदर आणि रूपवती झाली. तिचे घर धनधान्याने भरले. म्हणून मनुष्याने मूर्खतेचा त्याग करून षटतिला एकादशी व्रत करावे, लोभ सोडावा आणि या निमित्ताने तिळाचे दान करावे. याने संपूर्ण दुर्दैव, दारिद्र्य नष्ट होऊन अनेक प्रकारच्या संकटांपासून मुक्ती मिळते.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.